सोळा मे दोन हजार चोवीस जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श मराठी शाळा कर्दे या शाळेच्या शतक महोत्सव कार्यक्रमानिमित्त येथे जमलेले विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ, माजी विद्यार्थी या सर्वांचं जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श मराठी शाळा कर्देच्या वतीने मी शब्द सुमनांनी स्वागत करतो. मित्रांनो, असं म्हटलं जातं, जीवन हे एक अनंत आव्हान, प्रदीर्घ साहस आणि प्रावीण्याची कसोटी आहे. आणि या प्रावीण्याच्या कसोटीवर तरणारे माझे माजी विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक असं स्वागत. संत ज्ञानेश्वरांनी एक उक्ती केली की ऊस एकच असतो, परंतु त्या ऊसापासून तयार झालेली साखर, गूळ आणि काफी मात्र चवीला भिन्न असते. आणि अशाच पद्धतीने या शाळेने घडवलेले वेगवेगळ्या क्षेत्रातील मातब्बर विद्यार्थी या ठिकाणी आहेत. त्यांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो व सन्माननीय व्यासपीठाला मी विनंती करतो की आजच्या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन व महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा. आजच्या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन व महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. मी या ठिकाणी शिवराम महाडिक सर तसेच सरपंच साहेब, उपसरपंच साहेब, शतक महोत्सव कमिटीचे अध्यक्ष, शालेय व्यवस्था समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, ग्रामपंचायत सदस्य या सर्वांना विनंती करतो की आपण या ठिकाणी दीप प्रज्वलन करावे. विद्येची माता देवी सरस्वती, सरस्वतीचे आशीर्वाद ज्या विद्यार्थ्यांच्या डोक्यावर असतात ते विद्यार्थी आयुष्यामध्ये काही ना काहीतरी वेगळं करून दाखवतात. आणि या सरस्वतीला नमन करण्यासाठी आज या ठिकाणी संपूर्ण सन्माननीय व्यासपीठ एकत्र जमलेलं आपल्याला दिसून येते. या ठिकाणी दीप प्रज्वलन झालेले आहे. शाळेचे माजी विद्यार्थी श्री शिवराम महाडिक सर तसेच शतक महोत्सव समितीचे अध्यक्ष श्री गोळे काका तसेच ग्रामपंचायत सदस्या राठोड मॅडम यांच्या हस्ते आजच्या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन होत आहे. एक दिवा ज्ञानाची ज्योत ज्या घरामध्ये तेहत राहते ते ते घर सदा सुखी होते असं म्हटलं जातं. प्रकाश हा अंधार दूर करतो.
आणि अंधारातून तेजाकडे जाण्यासाठी हा दिवा आपल्याला मदत करतो. अशा या तेजाकडे जाण्यासाठी आज आपण या ठिकाणी दीप प्रज्वलन करत आहोत. शतक महोत्सव समिती तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष श्री सुशील मळेकर या ठिकाणी दीप प्रज्वलन करत आहेत. शाळेचे मुख्याध्यापक श्री मळगे सर यांच्या हस्ते सरस्वती मातेचं पूजन पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करायचा आहे. मी मान्यवरांना विनंती करतो की या ठिकाणी आपण महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा. अखंड महाराष्ट्राला ज्याने स्वराज्य म्हणजे काय हे शिकवले ते आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. प्रत्येक घरामध्ये ज्ञानाची ज्योत ज्यांनी तेवत ठेवली ते आदरणीय महात्मा फुले. आणि संपूर्ण अखंड भारत देश कसा चालावा आणि त्याबद्दलचं सुसूत्रपणे संविधान लिहिणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी आपण कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत. सर्वांचे धन्यवाद. सर्व मान्यवरांना पुन्हा विनंती आहे की आपण स्टेजवर स्थानापन्न व्हायचं आहे. आजच्या कार्यक्रमाची सुरुवात आपण ईशस्तवन व स्वागत गीताने करणार आहोत. आमच्या शाळेचे संगीत शिक्षक की ज्यांचा दापोली तालुक्यामध्ये संगीत क्षेत्रामध्ये दरारा आहे, असे आमचे आदरणीय श्री देवगडकर गुरुजी व त्यांचा चमू या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे ईशस्तवन व स्वागत पद्य सादर करत आहेत.
नाद ब्रह्म स्वरमयी सगुण रूप साकार. नाद ब्रह्म स्वरमयी सगुण रूप साकार. तो हा ओंकार नाद, तो हा ओंकार नाद, प्रथम नाद जागला. नाद ब्रह्म स्वरमयी सगुण रूप साकार. नाद ब्रह्म स्वरमयी सगुण रूप साकार. सप्तसूर लयताल, सप्तसूर लयताल, आशय गण शब्द कळा, आशय गण शब्द कळा. रमवाया रसिक जना, रमवाया रसिक जना, आशिष दे निरंतर. नाद ब्रह्म स्वरमयी सगुण रूप साकार. नाद ब्रह्म स्वरमयी सगुण रूप साकार. नटेश्वर नटराज, नटेश्वर नटराज, आज्ञ देवी रसिकराज, आज्ञ देवी रसिकराज. स्वरदास गुणगात, स्वरदास गुणगात, ज्ञानी मनी ओंकार. नाद ब्रह्म स्वरमयी सगुण रूप साकार. नाद ब्रह्म स्वरमयी सगुण रूप साकार. तो हा ओंकार नाद, तो हा ओंकार नाद, प्रथम नाद जागला. नाद ब्रह्म स्वरमयी सगुण रूप साकार. नाद ब्रह्म स्वरमयी सगुण रूप साकार. सगुण रूप साकार, सगुण रूप साकार.
स्वागता स्वागता करूया, स्वागता स्वागता. ज्ञान मंदिरी आपुल्या या, ज्ञान मंदिरी आपुल्या या, स्वागता स्वागता करूया, स्वागता स्वागता. थोर गुरु हे सर्वथाने लाभता आजला, कृतार्थ होतो तुम्हा पाहुनी आज मनासारखा, आज मनासारखा. नि सा ग सा सा रे नि नि सा आ आ आ. स्वागता स्वागता करूया, स्वागता स्वागता. पूर्ण होतील या जाणीवा तव पुन्हा पूजिता. संजीवन हे मिळता आता, प्रेम भरे स्वागता, प्रेम भरे स्वागता. नि सा ग सा सा रे नि नि सा आ आ आ. स्वागता स्वागता करूया, स्वागता स्वागता. ज्ञान मंदिरी आपुल्या या, ज्ञान मंदिरी आपुल्या या, स्वागता स्वागता करूया, स्वागता स्वागता.
करूया स्वागता स्वागता.
खूप छान, अतिशय शिस्तबद्धपणे या ठिकाणी ईशस्तव आणि स्वागत गीत सादर केलेले आहेत. सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप असं कौतुक. नंतर काही मान्यवरांना मी स्टेजवर येण्याची विनंती करतो. श्री शशिकुमार मिसाळ यांना विनंती आहे की आपण स्टेजवर स्थानापन्न व्हायचं आहे. श्री मोहन खांबे यांना सुद्धा विनंती आहे की आपण या ठिकाणी स्टेजवर यायचं आहे. शाळेचे माजी विद्यार्थी श्री गिरीश तोडणकर सर यांना सुद्धा विनंती आहे की आपण स्टेजवर स्थानापन्न व्हायचं आहे. तसेच वाडी अध्यक्ष श्री प्रकाश माने, श्री असलम खतीब व श्री श्रीधर महाडिक यांना सुद्धा विनंती आहे की आपण स्टेजवर यायचं आहे. श्री.